विधानसभा निवडणुकीत उमेदवारीवरून भाजप नेत्यांनी हेळसांड केल्यानंतर नाराज झालेल्या माजी नगरसेवक सत्यजित उर्फ nana kadam यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेचा रस्ता धरला. kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडली. मात्र पक्षप्रवेशापूर्वी कदम यांना राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्षपद देणार असल्याचा दावा करण्यात आला होता. राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर आता महामंडळाचे वाटप होणार आहे. शिवाय राज्यपाल नियुक्त पाच आमदारांची निवड होणे बाकी आहे. अशातच satyajit Kadam यांना शिंदेंच्या शिवसेनेत राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्षपद मिळेल की विधान परिषद मिळेल याची चर्चा अधिक रंगली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या उमेदवारीवरून kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघ विधानसभा निवडणुकीत चांगलाच चर्चेत आला. त्याच पद्धतीने महायुतीच्या उमेदवारीवरून निर्माण झालेल्या खेळखंडोबामुळे देखील हा मतदारसंघ चर्चेत होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.